झाडे घेऊन आलो. टोटल आज झाडं आणले आम्ही पंधरा हजार रुपयाची. मला माहित आहे तुम्ही रोज ब्लॉगची वाट बघताय आणि ब्लॉग येत नव्हते. हे नारळाचं झाड लावले आता. So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आज जरा वातावरण भारी होतं, त्यामुळं माझी शूटची आमची सगळ्यांची शूटची कामं साईडला ठेवली आणि म्हणलं आज जरा फार्म हाऊसवर झाडं नेऊया. आणि इथं नर्सरीमध्ये आम्हाला पाहायला होते तसे मोठे झाडं पण आल्यात. सो म्हटलं आता हे बघा, हे आहे कुठलं आहे, केशर आंबा आहे, हजार रुपयाला एक झाड, एवढं मोठं आहे, अतुलपेक्षा आहे वर आहे. तर अशी झाडं घ्यायला लावले आल्यात. तर दोन नारळची काढल्यात, तिकडं आंब्याचे दोन काढल्यात, तिकडं हापूस आहे. आणि आता काय काय टेम्पो बोलून नेणार आहे आम्ही झाडं. काय काय सिलेक्ट करतोय ते तुम्हाला थोड्या वेळात दिसेलच, कंटिन्यू बघत राहा. चला, झाडं काढून झाल्यात, आता सगळी भरायला लागल्यात. आता तुम्हाला तिकडे दाखवीन आम्ही काय काय घेतले सगळं. नारळ, आंबा, जरा शोचे पण झाडं घेतल्यात, पामची घेतल्यात, गुलाबची घेतल्यात, जास्वंदी घेतल्यात, सगळेच घेतल्यात. तुम्हाला दाखवतो आता हे सगळं भरतो पहिला आणि निघतो आपल्या फार्म हाऊसवरच बघू आपण. चला, हे दोन मोठी आणली गेटलाच्या गेटच्या कडेला लावायला. हे दोन्ही पाम किती हायटेड आहे बघा. हे तिरकं करूनच लावा है की नाही. तर गाईज झाडं घेऊन आले आता. हे बघा इकडं मम्मी पप्पा बसल्यात, सिया पण आले आज. ऊन नव्हतं म्हणून आले आणि ऊन आलं परत आहे ना. बघा झाडं. आता अतुल यायला लागलाय मागून, टू व्हीलर आलाच. चला अतुल पण आला. आता झाडं कशी उतरायची बघतो, कारण की लय हेवी झाड आहेत.
तुटतंय बघा झाड, ताट करा.
तर गाईज बघा, हे शोचे झाडं पण घेऊन आले आम्ही लावायसाठी ह्या रोडच्या कडेने. आणि मोठी मागची मागं झाड तिथं दोन ठेवल्यात, जे कॉर्नर बघा ते दोन आहेत तिथं दाखव थांबा. हे दोन झाडं आहेत ते गेटच्या पाशी लावायचे आहेत आणि बाकीचे तिथं नारळ, आंबा हे सगळं झाडं घेऊन आलो. टोटल आज झाडं आणले आम्ही पंधरा हजार रुपयाची टोटल, कारण की आज जास्त लागणार होते तर ते घेऊन आलो. तर आजचं बिल झाडांचं पंधरा हजार रुपये झालं. तर हे लावतो लगेच आणि मग पाणी मारायला मोकळं.
म्हणजे आता जून महिना लागणार आहे ना, जून महिना लागणार आहे आणि जून महिन्यात कसं होतंय, कुठलेही झाड लागू होऊन जातात.
हां, त्यामुळं आम्ही घेऊन आलो. आता इथं रस बीस आणलाय, सगळेजण पितो. चला पहिला आणि मग लागतो कामाला.
रस रस आणि बीस
आणि बीस आणलंय, <laughs> पितो आणि कामाला लागतो. कसे दिसायले बघ, झाडं जरा ठेवलं तर मागं एकदम तू चेहरा
हा
लय भारी दिसेल.
आहे ना, भारी झाले ना. हे नारळाचं झाड लावले आता बघा, झाड लावले आता फक्त माती घालणार आहे. पप्पा बसल्यात खाली.
आता आम्ही पूर्णपणे एवढं दमलोय ना, कारण की ही जे मोठे मोठे झाडं आले ते सगळे लावले, लहान झाडं तिथं आहेत अजून लावले नाहीत. सो आता सगळी झाडं झाली लावून, झाडं लावली, जस्ट चहा पिला, चहा बिस्किट खाल्लं, समोसा आणलं होते आम्ही, समोसा खाल्ला, ढोकळा खाल्ला. आता म्हणलं जरा या वातावरणाचं एन्जॉय करू. हे बघा झाड कसं भारी वाटतंय. दोन गेटला दोन झाडं लावले, एक त्या साईडला एक ह्या साईडला. आणि तुम्हाला लय दिवस झालं बघायला मिळालं नव्हतं आपल्या फार्म हाऊसवर काय झालंय, कारण की आमची पण धावपळ सुरू होते इकडे तिकडं. आता एक लवकरच सरप्राईज तुम्हाला येणार आहे. सो ब्लॉग तयार आहे, फक्त पोस्टला परमिशन मिळाली की लगेच पोस्ट करणार, तुम्हाला दाखवेलच आम्ही. आता तुम्हाला झाडं कुठली कुठली लावले दाखवतो. हे इथं लावलं नारळचं, त्या तिथं लावलं आंब्याचं. मम्मी काय तर भाजीपाला लावायला बाबा, बिया टोचवायला, गवारीचं बी लावायला लागल्या. गेटच्या इथं लावले पामचे, ते झाडं अजून लावले नाहीत कारण की एनर्जी संपली आमची. आता हे नंतर लावायचं. इकडचा गिलाव सुरू आहे टॉयलेट बाथरूमचा. अतुल चाललाय आता पाणी आणायला, प्यायचं पाणी संपले,
प्यायचं पाणी संपलंय, एवढं पाणी पिले आम्ही, कामच एवढं झालंय की तहान एवढी लागली.
पूर्ण कॅन मोकळा झाला,
हा, आणि आज येताना पप्पांनी कॅन आणला नाही, नाहीतर रोज येताना कॅन आणतो.
पाणी राहिलं असं. मग आता संपला तर आणायला चाललं. इथं मिळते पाणी. चिक्कूचं झाड आणलं होतं ते इथं लावले. तीन नारळ आणलेले, एक तर पुढं लावलाय, दुसरा इथं आंब्याचं झाड इथं लावले आणि एक नारळ झाड तिकडं, म्हणजे तिन्ही नारळ झाड लावले आणि आंब्याचं झाड पुढं, म्हणजे एक नारळ पुढं आंबा पुढं, बाकीचे सगळे मागं. हे तीन असे, हे बघा असे तीन लाईनीत लावले, ते एक दोन आणि हे तीन. त्या तिथं आवळ्याचं लावले. झालं हे आपलं बॅक साईड सगळे. आणि हे सगळं इथं पेरण्या पेरणी करायसाठी ठेवले. हे हे खड्डं वगैरे सगळी जरा चुकल्यात, ते मोजणार आहेत सगळे खड्डं. मला माहीत आहे तुम्ही रोज ब्लॉगची वाट बघताय आणि ब्लॉग येत नव्हते, त्याचं कारण म्हणजे आमचं फुल बिझी शेड्यूल चालू आहे, ब्लॉग शूट करायला पण वेळ मिळत नाही असं. सो आज म्हणलं आपण जाणार आहे फार्म हाऊसवर, तर आज शूट करूया. सो इथून पुढे ब्लॉग येतीलच, बघत राहा. तर बघितला आज सगळी कामं ठेवली बाजूला, पण म्हणलं पहिला आपल्या फार्म हाऊसवर जाऊ, झाडं मोठी मोठी आणायची होती. आम्ही गेलो आणि लकीली झाडं आम्हाला मोठी मिळाली जशी पाहिजे होती, नाही तर आम्ही पुण्यावरनं मागवणार होतो, बाहेरनं बघितलेलं आम्ही पण मागवलं नव्हते अजून. आपल्या इथं जवळचे बघितले तर छोटी छोटी झाडं होती, आपल्याला पाहिलं होती अशी मोठी, म्हणजे आपल्या हाईटपेक्षा पण वर हे झाड, म्हणजे लगेच लागू होत्यात ना. सो त्यामुळे मिळाली गेल्या गेल्या, मग सगळी टेम्पोत भरून आणली, तुम्ही बघितलं. सो झाले सगळं, आता चहा वगैरे पिऊन तर सगळं झाले. सो गाईज तुम्हाला आता कळलं असेल की आपल्या फार्म हाऊसचं काम कुठवर आले. चला गाईज आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. Bye bye.